ऑलमोस्ट नाही. ती व्याजासह दिली का? मग का नाही दिली? माझं म्हणणं आहे, खरीपाची रक्कम तुम्ही टाकली, मग ती दंडासहित का नाही टाकली व्याजासहित?
पहिले त्यांनी आता हे क्लेम सेटल केले आणि आपण त्याला आपल्याला DLMC ला अधिकार आहे की त्याला आदेश द्यायचा. आपण आदेश पण पारित केला की आता नाही, आपण त्याला परत काल जे झालं ना, परत त्याला रिमाइंडर दिला की
तुमचा आदेश पाळला नाही त्यांनी, मग पुढे काय?
त्याला परत आपण रिमाइंड
मग तुम्ही व्याजाचा आदेश कधी काढायला पाहिजे होता?
व्याजाचा आपल्याला कंप्लीट म्हणजे आदेश आपण त्याला आधीच काढलेला आहे फक्त आता
नाही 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 विनायक, आपण कोणत्या महिन्यात तक्रारी करतो?
DLMCचा.
नोव्हेंबर, नाही नाही, एक मिनिट आहे. नोव्हेंबर मध्ये तक्रारी केल्या, एक महिना डिसेंबर मध्ये संपला. हा, बरोबर आहे. मग डिसेंबर, मग तुम्ही डिसेंबर मध्ये त्यांना 10 दिवस विलंब केला म्हणून तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई केली? अहो, आता हे पुढचं वर्ष आलं ना, आता नोव्हेंबर यायला लागला ना, आणि तुम्ही नुसतं कागदोपत्री घोडे नाचून चालणार नाही. आता नवीन क्लेम केले लोकांनी, आता पुढच्या वर्षी येईल. मला काय म्हणायचं, तुम्ही कबूल करा ही चूक आहे, आणि ती चूक आहे खर्चे साहेब, तर ती कंपनी ब्लॅकलिस्टेड व्हायला पाहिजे होती. नाही नाही, चूक आहे का नाही? मला एक गोष्ट सांगा, मान्य आहे की नाही?
उशीर
कंपनीची चूक आहे का नाही?
उशीर झालाय.
उशीर झालाय, उशीर झालाय. मग दंडाची रक्कम खरीपाची का नाही दिली? आता पैसे टाकले तर?
आपल्या अधिकारात जे होतं ना, आपण त्यांना 18% व्याजानं द्यावी, आपण त्याला आदेश पारित केला ना आपण.